अरे या अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? नरेंद्र मोदीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तलवार निकली म्यान से, तलवार निकली म्यान से. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेची घटना घडली होती. यानंतर आंदोलनकर्त्यांना धरपकड चालू असताना न्यायालयीन कोठडी सुनावलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. तसेच त्यानंतर परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील मुख्य चेहरा अशी ओळख असलेल्या विजयराव वाकोडे यांचं निधन झालं होतं. परभणी घटनेत मयत झालेले आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी तसेच निधन पावलेले विजयराव वाकोडे यांना kopargaon शहरातील बुद्धिस्ट यंग फोर्स व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात येऊन राज्य सरकार व प्रशासनाचा निषेध करण्यात आला. तसेच यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याबाबत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेधपर घोषणाबाजी करण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. kopargaon शहरातील सामाजिक संघटना बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी डॉक्टर babasaheb ambedkar स्मारक या ठिकाणी जितेंद्र रणशूर यांच्या अध्यक्षतेखाली शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना प्रकट करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याचा जोरदार घोषणाबाजी करत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. यावेळी बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, राजेंद्र उशिरे, पत्रकार सिद्धार्थ मेहरखांब आदींसह बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी, सदस्य, भीमसैनिक, सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon.
दहा दिवसापूर्वी परभणीतली घटना आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ, तिथं प्रतिकात्मक संविधानाचं एक शिल्प होतं.
एक जण गुन्हेगार घुसला, संध्याकाळची वेळ होती आणि ते शिल्प काचेचं याच्यात बंदिस्त होतं, काच फोडली आणि ते शिल्प तोडायला लागला. काही भीमसैनिकांनी पाहिलं, त्याला जाब विचारला आणि बघता बघता ती बातमी परभणी शहरात पसरली. पण परभणी शहरातल्या भीमसैनिकांनी, जे भीमसैनिक बाबासाहेबांना मानणारे, त्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं, त्याला थोडे थोडेफार फटके दिले आणि नंदिगा रेल्वे स्टेशन, परभणी रेल्वे स्टेशनवर भीमसैनिक रस्ता रोको, रेल रोको करीत होते. त्यावेळेस परभणी पोलिसांनी जे शांततामय मार्गाने रेल रोको करीत होते त्यांच्यावर लाठीचार्ज केला. तो लाठीचार्ज कोणी केला हा आमचा प्रश्न आहे, कारण तो जर लाठीचार्ज झाला नसता तर दुसरी दिवशी परभणी शहरात वातावरण हिंसक झालं नसतं. आणि जो आमचा सोमनाथ भाऊ सूर्यवंशी होता, हा सूर्यवंशी ज्याला पोलिसांनी अटक केलं, थर्ड डिग्री वापरली, सोमनाथ भाऊ सूर्यवंशीचे जे व्हिडिओ फोटो पाहिले असेल तर तो दुसऱ्या दिवशी रस्ता रोको करीत होता, त्याच्या हातात पेन आणि कागद होता, तो वकिलीचं शिक्षण घेत होता आणि जो वकिलीचं शिक्षण घेत होता तो निश्चित त्याच्या आदराच्या ठिकाणी बाबासाहेबाला मानित होता. त्याला माहिती होतं कायदा, संविधानाने दिलेले अधिकार, पण पोलिसांनी त्याला अटक केली. हा आमच्या वडार समाजातला बांधव, याला बाबासाहेब कोणी सांगितला? याला बाबासाहेब त्याच्या घरच्यांनी नाही सांगितला, पण तो जो शिक्षण घेत होता त्यांनी जो बाबासाहेब वाचला, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचला असेल या या देशात, त्याला ज्याला त्याला बाबासाहेब समजला असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, तो बाबासाहेबाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. त्याच्या पेपरसाठी तो आलेला होता. मूळचं गाव लातूर होतं. पोलिसांनी अटक केली. परभणी पोलिसांनी अटक केल्यानंतर थर्ड डिग्री दिली. तो जसका अतिरेकी होता, त्याच्या पाठीवर वळ होते आणि त्या पोलिसांच्या मारहाणीत त्याचा बळी गेलेला आहे. बळी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीची घटना, विजयदादा वाकोडेंनी मागणी केली परभणी पोलिसांकडे, जिल्हाधिकारी साहेबाकडे, इन कॅमेरा पीएम झालं पाहिजे, न्यायमूर्तीच्या उपस्थितीत झालं पाहिजे. औरंगाबाद शहरात डेड बॉडी आणली गेली, पंधरा तास झाले तरी त्याचं पीएम होत नव्हतं, कारण शासनाच्या लक्षात आलं होतं त्यांना हे प्रकरण पेटवत होतं, भीमसैनिक रस्त्यावर उतरायचा होता. त्या दिवशी औरंगाबाद शहरात विजयदादा वाकोडे पंधरा तास होते. पंधरा तासानंतर सोमनाथ भाऊचं पीएम झालं. लातूरचा होता, विजयदादांनी सांगितलं तो शिक्षणासाठी परभणीत आलेला होता, घरचे लातूरला होते, अंत्यसंस्कार परभणीत करायचे आणि न भूतो नाशी भविष्यात सर्व जिल्ह्यातले भीमसैनिक तिथं जमा झाले का शहीद झालेल्या सोमनाथ भाऊला शेवटचा निरोप देण्यासाठी. शेवटचा निरोप देत असताना सोमनाथ भाऊच्या अग्नीला डाग दिला. शरीराचा एक एक भाग जेव्हा जळत होता तेव्हा आमचे विजयराव दादा वाकोडे साहेब यांचा सुद्धा शरीराचा बीपी वाढत होता. राहुल दादा पंतप्रधान त्यांना म्हटले का दादा आपण दवाखान्यात जाऊ. नाही, राहुल म्हणे सोमनाथचा अंत्यसंस्कार झाला पाहिजे. तो वेळ गेला, त्यांचा बीपी वाढला. म्हणजे हे दोन बळी या शासनाने आपल्या या आंदोलनात घेतलेले. विजयदादांचं काम म्हटलं, आता खरे साहेबांनी सांगितलं त्र्याऐंशी साली कोणते साधन संपत्ती साधन नाही, मोटरसायकल नसल, ते पायी त्यांच्या रूम मध्ये गेले असेल, त्यांच्या त्या रूमवर गेले असेल, त्यांची चौकशी केली असेल. आणि आपला माणूस जो बाहेरच्या जिल्ह्यातला आहे, तीनशे किलोमीटरवर इथं आलेला आहे, त्याला एक आधार द्यायचं काम विजयदादांनी केलं. त्र्याऐंशी पासष्ट वर्ष वय होतं. एक व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला शांतता कमिटीच्या बैठकीतला. त्या गुन्ह्यात विजयदादा एक नंबरचे आरोपी होते, दोन नंबरचे आरोपी होते माजी महापौर रवींद्रदादा सोनकांबळे. पण जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेबासमोर विजयदादा ज्या पद्धतीने बोलले तो व्हिडिओ संपूर्ण भारतात व्हायरल झाला. आणि विजयदादा विजयदादांचा मृत्यू आला, संविधानाच्या रक्षणासाठी लढताना आला. दुसऱ्या दिवशी विजयदादांची अंत्यविधी तुम्ही आम्ही सर्वांनी व्हिडिओत पाहिली. अशी अंत्यविधी जसा देशावर लढताना सैनिक शहीद होतो ना, तसं संविधानाच्या रक्षणासाठी हे दोन भीम सैनिक आपले गेलेले. आता विजयरावने सांगितलं पोचीराम कांबळे, पोचीराम कांबळेचा जर नामांतराच्या लढ्यासाठी पहिला शहीद झालेला कोण असेल तर पोचीराम कांबळे. अठ्याहत्तर साली नामांतराची घोषणा आली आणि पोचीराम कांबळेला गाव पाहत होतं, तीन किलोमीटर पळत होता आणि पोचीराम कांबळे एका खड्ड्यात लपला. त्याचे ते पाला पाचाळवा घेतला त्यांनी अंगावर, पण त्याचा श्वासोश्वास चालू होता आणि त्या गावकऱ्यांना सापडला. मी पोचीराम कांबळेंची स्टोरी जेव्हा दोन हजार दोन तीन ला वाचली होती ना, तर माझ्या डोळ्यात पाणी आलं. कुऱ्हाडीचा घाव टाकला, बोल पोचा जयभीम घालशील का नाही. एक हात तोडला तो जयभीम म्हटला, दुसरा हात तोडला तरी जयभीम म्हटला, पाय तोडला तरी जयभीम म्हटला, शेवटच्या श्वासापर्यंत जयभीम म्हणत होता. पोचीराम कांबळे सारखे असेल, सोमनाथ भाऊ सूर्यवंशी असेल, मी बुद्धिस्ट यंग फोरचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं हे या ठिकाणी आभार व्यक्त करायचं नाही का श्रद्धांजली सभा घेतली पाहिजे. कारण नामांतराच्या लढ्यात जसे शहीद झाले तसे संविधानाच्या रक्षणासाठी हे आपले दोन भीमपुत्र शहीद झालेले. आणि श्रद्धांजली सभा का घ्यायची? सोमनाथ भाऊ कुटुंबातला एक तरुण कार मुलगा गेलेला आहे, विजयदादा कुटुंबाचा आधारस्तंभ गेलेला आहे. विजयदादांनी प्रामाणिक चळवळ केलेली, राहुल प्रधानांची पोस्ट वाचली होती का त्यांच्या परिवाराकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणजे या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी आयुष्यभर बाबासाहेबांची सेवा करताना, चळवळ करताना प्रामाणिक चळवळ केली. जेव्हा पोस्ट मध्ये असा उल्लेख येतो ना, राहुल प्रधानांचे वडील पॅन्थरच्या चळवळीत होते, त्यांचा आणि विजयदादांचा परिचय तेव्हापासून होता, तर मनात वेदना होता. त्यांची व्हिडिओ पाहत असताना डोळ्यात पाणी येत होतं का असा मृत्यू यावा, असा मृत्यू यावा चळवळीत काम करणाऱ्या माणसाला का त्याच्या मृत्यूचा सुद्धा सोहळा व्हावा, असं मृत्यू विजयदादांना आलेला आहे. मी विजयदादांना माझ्या रणशूर कुटुंबाच्या वतीने सॅल्यूट मारतो. तसेच वडार समाजातले आमचे बांधव सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांनाही माझा अखेरचा जयभीम घालतो. आणि काल परवा दोन दिवसापूर्वी संसदेत गृहमंत्री अमित शहानी ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला ना, त्या गृहमंत्र्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. त्यांनी ज्या पद्धतीने केला ती पद्धत आम्हाला मान्य नाही. पण ते गृहमंत्री विसरला असेल का हेच babasaheb ambedkar हे जे शाळेच्या बाहेर बसून शिकले होते, ते शाळेच्या बाहेर बसून शिकले आणि त्यांच्या संविधानावर तुम्ही लोकसभा देश चालविता. ते विसरले असेल का बाबासाहेबांचा उल्लेख करताना ते म्हटले का इतक्या वेळा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना तेवढ्या वेळा देवाचं नाव जर घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात अनुभूती भेटली असती. आम्हाला काल्पनिक स्वर्ग माहित नाही, पण आंबेडकर नावात एवढी जादू आहे, एवढी ताकद आहे का या आंबेडकर नावाच्या व्यक्तीने या शब्दाने आमच्या जीवनात जीवनात साक्षात आम्हाला काय म्हणतात ते स्वर्गात दाखवलेलं आहे. इतकं सुंदर जीवन आम्ही जगतोय. कारण आमच्या बापदादांनी, मी माझ्या आजीला विचारलं होतं, आजीचा म्हटलं चाळीस बेचाळीसच्या काळात काय होतं, आमचे आजोबा हेडमास्तर होते, आजी आजोबा इथं होते कोपरा तालुक्यात सर्व्हिसला, आणि त्या अनुभव त्यांनी मी सांगितलं, आजी पाणी भरायला गेली विहिरीवर, गावकऱ्यांनी पाणी भरून दिलं नाही. आमचे आजोबा शिक्षक होते, आजोबा म्हणे पोलीस स्टेशनला जाईल. मी आजी आजोबांना विचारलं की बाबासाहेब नावाच्या ऊर्जा, बाबासाहेब म्हणजे कोण आहे, आंबेडकर म्हणजे कोण आहे, शोषित वंचिताचा आवाज आहे, स्वाभिमानी जीवन जगण्याची पद्धत असेल तर ते आंबेडकर आहे. आणि आमच्यासाठी ए फॉर आंबेडकर आहे आणि बी फॉर बाबासाहेब आहे. आम्ही ए फॉर ऍपल किंवा बी फॉर बॅट शिकवित नाही मुलांना, आमच्या मुलांना आम्ही शिकवतो ए फॉर आंबेडकर आणि बी फॉर बाबासाहेब. त्या तडीपार गृहमंत्र्याचा मी सकल आंबेडकरी समाज बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्यांनी जर माफी मागितली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हे दोन्ही संघटनेच्या माध्यमातून करू, याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील. जय भीम, जय भारत.
आमचे वडार समाजाचे भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील परभणी पोलिसांनी बळी घेतलेला आहे. मी प्रथम त्या परभणी पोलिसांचा जाहीर निषेध करतो. तसेच परभणी जिल्ह्याचा ढाण्यावाघ म्हणून ओळखले जाणारे वाकोडे बाबा समाजासाठी नेहमी तळमळ असणार हे नेतृत्व होतं, परंतु एस पी असतील, कलेक्टर असतील, त्यांना दम भरणारा, त्यांच्या तोंडावर बोलणारा हा ढाण्या वाघ हरपलेला आहे. कारण पोलिसांची दहशत वाढत चालली होती आणि सोमनाथ भाऊंचा अंत्यविधी चालू होता, त्यावेळेसच पोलिसांची कुजबीज चालू होती की आता वाकोडे बाबावर सुद्धा गुन्हा दाखल करून वाकोडे बाबाला सुद्धा जेलमध्ये डांबायचं आहे. आणि त्रेसष्ट चौसष्ट वर्ष वय झालेला हा ढाण्या वाघ ती मनात दहशत बसून या पोलिसांच्या दहशतीमुळं वाकोडे बाबांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. म्हणून त्या परभणी पोलिसांचा मी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि ज्या पोलिसांनी या सोमनाथचा मृत्यू जीव घेतला आहे त्याच पद्धतीनं वाकोडे बाबांचा सुद्धा त्यांनी जीव घेतलेला आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मी बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीनं मागणी करतो. आणि दुसरा एक मुद्दा, आर एस एसचा तो अमित शहा तो गृहमंत्री आहे आणि तो उच्च पदावर असताना सुद्धा म्हणतो आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झाली. म्हणून त्या अमित शहाला मला सांगायचं आहे की आंबेडकर आंबेडकर आंबेडकरांच्या संविधानामुळं, आंबेडकरांच्या कायद्यामुळं तुला भोगावी लागली होती आणि त्याच आंबेडकरांच्या कायद्यामुळं तू आज गृहमंत्री झालाय. म्हणून अशी ही आर एस एस ची पिलावळ ही फक्त खडा टाकून पाहते आणि खडा टाकून पाहिल्याच्या नंतर याचे परिणाम काय होतात हे त्यांचं लक्ष असतं.